पुढच्या 24 तासांमध्ये maharashtraचा मुख्यमंत्री कोण हे ठरणार आहे. मुख्यमंत्री पदाबाबतची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. पक्षनिरीक्षक मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवणार आहेत. बुधवारी maharashtraचा मुख्यमंत्री कोण हे ठरवलं जाणार आहे. पुढचे 24 तास maharashtraसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, कारण पुढच्या 24 तासात maharashtraचा मुख्यमंत्री कोण असणार हे ठरवलं जाणार आहे. भाजपचे पक्षनिरीक्षक mumbai मध्ये येणार असून आमदारांशी चर्चा करून मुख्यमंत्री कोण हे ठरवलं जाणार आहे. बघूया त्याबद्दलचा एक Specialreport. maharashtraचा मुख्यमंत्री कोण होणार याची प्रतीक्षा 24 तासात संपणार आहे. उद्या भाजपचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. दिल्लीतून अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे पक्षनिरीक्षक म्हणून maharashtraत दाखल होणार आहेत. पक्षनिरीक्षक भाजपच्या आमदारांशी वैयक्तिक चर्चा करतील, त्यानंतर एका नावावर शिक्कामोर्तब होणार आहे.
कल सुबह 11 बजे हमारे सभी विधायक दल की बैठक है और वहां हम लोग चर्चा विचारणा करेंगे और उसके बाद सर्वसम्मति से नेता की चुनाव होगी और उसका नाम हाईकमांड को बताएंगे, फिर घोषित करेंगे.
दुसरीकडे Mahayutiतल्या मित्रपक्षांमध्येही मुख्यमंत्री पदाबाबत सहमती होताना दिसून येते आहे. शिवसेनेनं Mahayutiचा मुख्यमंत्री भाजपचाच होईल असं मोठं वक्तव्य केलंय.
नाही, मला वाटतं जास्त काही चेंजेस आता होण्याची शक्यता कमी आहे.
म्हणजे भाजपकडेच जाणार.
भाजपचा मुख्यमंत्री होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे आणि त्याचं नाव मला वाटतं त्यांची नावाची घोषणा उद्या संध्याकाळी होईल आणि त्या शपथविधीला आम्ही सर्वजण हजर राहू.
5 डिसेंबरच्या शपथविधीच्या निमंत्रण पत्रिकेवर फडणवीसांचंच नाव असणार असा विश्वास सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केलाय.
आम्ही पत्रिका बी वाटल्या, त्या 5 तारखेचे निमंत्रण दिलेले आहेत. काय हा, अगदी उद्याच्याला सकाळी 11 वाजता पत्रिकेवरचं नाव सुद्धा क्लिअर होऊन जाईल आणि Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री होतील.
पत्रिकेवर नाव नाही टाकलं.
हे मी आता ढोल लावून सांगायचं का? मी सांगून टाकलं ना.
विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यापासून maharashtraचा पुढचा मुख्यमंत्री कोण असणार याची उत्सुकता जनतेला होती. ही उत्सुकता 10 दिवस ताणण्यात आली आहे. आता किमान 11व्या दिवशी maharashtraला पुढचा मुख्यमंत्री कोण असणार हे कळणार आहे. मनोज कुलकर्णी, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.